kajgaon taluka bhadgaon येथील कजगाव पारोळा रस्त्यातील श्री चक्रधर स्वामी रेल्वे उड्डाण पुलावर मोठे खड्डे पडल्याने वाहन चालवणे अवघड झाले आहे. या खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढले असल्याने वाहनधारकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. कजगाव पारोळा रस्त्यातील रेल्वे उड्डाणपुलाचे काम गेल्या चार ते पाच वर्षापासून झाले नसून गेल्या काही दिवसांपासून रेल्वेच्या कामासाठी मुरूम घेऊन जाणारे अवजड वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असून सदर पुलाची व रस्त्याची दुरावस्था झाली आहे. प्रमाणापेक्षा जास्त ओव्हरलोड मुरूम घेऊन जाणाऱ्या डंपरमुळे पुलावरील रस्त्यावर खड्डे पडले आहेत. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग भडगाव जिल्हा जळगाव यांच्याकडे कजगाव येथील रहिवासी भूषण नामदेव पाटील यांनी तक्रार अर्ज केला आहे. संबंधित ठेकेदाराने तात्काळ सदर रस्त्याचे काम हे चांगल्या प्रतीचे करण्यात यावे व प्रमाणापेक्षा जास्त माल घेऊन जाणारे वाहनांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
अहो, दोन वर्ष झाले अजून पूल, दोन वर्षच झाले पूल बांधायला, तोपर्यंत या पुलाची दुरावस्था बघा किती येत आहे. हे जे खड्डे आहेत हे भरपूर वेळेस बुजले गेले, काही नाही माती मा टाकून देतात, ते मुरुम टाकून देतात. हो, आणि तसं तसं होतं, दोन चार दिवसात लगेच होतं. आता चार दिवसा पहिले बुजलं यांनी, चार दिवसात बघा तुम्ही लगेच कशी अवस्था झाली त्यांची.
पुलावर
आणि वाहन येतं, मोठं वाहन येतं, धाकल्या वाहनाला काहीच दिसत नाही, तसं काही ठोकायला करतो आपण.
फपुटा
हो, पुटा बघा तुम्ही लागले सर किती येतं इथं, का- खडी आहे.
खडी पडलेली आहे.
तुम्ही रस्ता बघा कसा येतं, काय अवस्था आहे रस्त्याची. दोनच वर्ष झाले ना हो.
दोन दोन दिवसात काही ना काही अपघात होत असता इथं, काही ना काही होत असता.
हो, आता ते मागे रिक्षाचा ऍक्सिडेंट झाला, मागे गाडी प- पलटी झाली, मोटरसायकलचा ऍक्सिडेंट झाला.
मोटरसायकलचा झाला.
हो, आता आम्ही सकाळी साडेपाच सहाला येतो, आम्हाला अंदाज काही दिसत नाही, इतका फुफुटा उडतो हा.
सं संबंधित अधिकाऱ्याने
संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावं,
आणि त्वरित काम मार्गी लावावं.
त्वरित काम मागे करते. हे बघा बघा काय दिसत रे मोटरसायकलवाल्याला.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, kajgaon taluka bhadgaon, जिल्हा जळगाव.
Loknayak news.